आणि बातमी आहे पावसासंदर्भातली. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. सकाळपासून उपनगरात सुद्धा जोरदार पाऊस कोसळतोय. सखल भागात पाणीही साचण्यास सुरुवात झाली आहे. पश्चिम उपनगरामध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जोरदार पावसाच्या सरी या सध्या कोसळत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच जोरदार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. खास करून किनारपट्टी भागात जोरदार पाऊस असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे आणि त्यानुसार सध्या हा पाऊस होतो आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजामध्ये किनारपट्टी भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस होईल, म्हणजेच कोकण, mumbai या प्रांतामध्ये जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकणामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा कोकणात होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, आमची प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहे. जुई, पाऊस काय संदर्भात, पावसासंदर्भात दिलेला हवामान विभागाचा अंदाज आहे आणि सध्याची मुंबईतली स्थिती, कुठे कुठे काय पाणी साचलंय?
प्रज्ञा, मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाने जो अंदाज दिला होता त्या अंदाजानुसार आज दिवसभर हा मुसळधार पाऊस असाच सुरू राहणार आहे. काल देखील त्यांनी अंदाज दिला होता. कालचा दिवस जर आपण पाहिला प्रज्ञा, तर मग काल सकाळपासून मुसळधार पाऊस पडत होता. दुपारी पावसाने जरा विश्रांती घेतली होती, मात्र संध्याकाळपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली होती. त्यानंतर रात्री पावसाने विश्रांती घेतली, परंतु पहाटेपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. mumbai उपनगरात देखील पाऊस पडत आहे. त्यासोबतच ठाणे असेल, कोकणामध्ये देखील मुसळधार पाऊस आणि रेड अलर्टचा इशारा दिला आहे. मुंबईमध्ये पहाटेपासूनच पाऊस पडत होता, त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालं होतं. मात्र जे मोटर पंप्स लावलेले आहेत महानगरपालिकेने, त्या मोटर पंप्सने काम करायला सुरुवात केलेली आहे आणि जे पाणी सखल भागांमध्ये साचायला सुरुवात झाली होती ते पाणी आता हळूहळू ओसरायला सुरुवात झालेलं आहे. तू माझ्या मागे पाहू शकतेस, मी सध्या उभी आहे माटुंगा परिसरामध्ये. इथे अगदी काही वेळापूर्वीच पाणी साचलं होतं, वाहनं पाण्यामधून आपली वाट काढत जात होती. मात्र जे मोटर पंप्स लावलेले आहेत mumbai महानगरपालिकेने, ते मोटर पंप्स चालू केले गेले आणि हे जे संपूर्ण पाणी आहे ते संपूर्ण पाणी आतमध्ये खेचलं गेलं आणि या पाण्याचा निचरा जो आहे तो इथे झालेला आहे. त्यामुळे जरी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत असला तरी mumbai महानगरपालिकेची यंत्रणा सज्ज झालेल्या आहे. जे मोटर पंप्स लावलेले आहेत ते आता काम करत आहे. त्यामुळे मुंबईकरांना पाणी जे साचतंय त्याचा सामना करावा लागणार नाहीये. मात्र सकाळपासूनच पाऊस पडत आहे, परंतु अजूनही रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे रेल सेवा तात्पुरतारित्या तरी सुरळीतपणे सुरू आहे. मात्र जर असाच पाऊस दिवसभर सुरू राहिला तर मात्र रेल सेवेवरती याचा परिणाम दिसू शकतो आणि रेल सेवा उशिराने धावू शकतात. मात्र अद्याप तरी कुठलीही रेल सेवा उशिराने धावते अशी माहिती नाहीये. त्यामुळे मुंबईकरांनी देखील पावसाचा अंदाज घेऊन घराबाहेर पडायचं आवाहन हवामान विभागाने केलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.